नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अंशकालीन आरक्षण म्हणजे काय, या आरक्षणाचे काय निकष आहेत, तसेच या आरक्षणाचा लाभ कोणाला घेता येऊ शकतो आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने अंशकालीन आरक्षणाची मागणी देखील केली जात आहे. ही मागणी योग्य आहे का हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. हे समजून घेण्याकरिता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला शासनाचे विविध जी आर पडताळून पाहावे लागतात, जे की एकोणीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालच्या शासन निर्णयानुसार राज्यातील सुशिक्षित बेरोजगारांकरिता आर्थिक सहाय्य या योजनेच्या माध्यमातून जे उमेदवार पदवीधारक आहेत आणि पदविकाधारक म्हणजे डिग्री आणि डिप्लोमा होल्डर आहेत अशांकरिता शासकीय सेवा प्रवेश नियमामध्ये काही सवलती देण्यात आल्या होत्या. तसेच विद्यार्थी मित्रांनो, शासनाकडून या जी आरमध्ये वेळोवेळी बदल देखील करण्यात आलेले आहेत. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पाच सालच्या जी आरनुसार जर आपण पाहिलं तर जे उमेदवार शासनाच्या विविध आस्थापनांमध्ये ज्यांनी सलग तीन वर्ष शासकीय सेवा प्रदान केलेली आहे आणि या तीन वर्षाच्या कामकाजाच्या अनुभवाची नोंद रोजगार मार्गदर्शन केंद्रामध्ये अर्थात एम्प्लॉयमेंट ऑफिसमध्ये ज्या उमेदवारांनी नोंद केलेली आहे अशा उमेदवारांकरिता येणाऱ्या ज्या काही पदभरती असतात ज्यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील अर्थात गट ड स्वरूपाची जी काही पदे आहेत त्या पदभरतीमध्ये अशा अंशकालीन उमेदवारांना दहा टक्के सामाजिक समांतर आरक्षणाची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. तसेच यामध्ये एज रिलॅक्सेशन देखील देण्यात आलेलं आहे. जसं की पूर्वी चौवेचाळीस वर्ष वय या ठिकाणी ग्राह्य धरलं जात होतं, त्यामध्ये एक वर्षाची मुदतवाढ देखील करण्यात आलेली आहे. जसे की आता शेहेचाळीस वर्षापर्यंत उमेदवारांचं वय या ठिकाणी ग्राह्य धरलं जातं. ठीक आहे, तर हे महत्त्वपूर्ण बदल या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. आता हा जो काही निर्णय आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालय आणि महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण खंडपीठ औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करणे हे सर्वांकरिता म्हणजे सर्व शासकीय आस्थापनांकरिता हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांची अंशकालीन आरक्षणाची मागणी करणे योग्य आहे का? युवा प्रशिक्षणार्थ्यांनी शासनाकरिता सलग अकरा महिने सेवा प्रदान केलेली आहे. नियमित कर्मचारी असल्याप्रमाणे प्रामाणिकपणे त्यांनी सेवा दिली, परंतु शेवटी ना त्यांना नोकरी ना त्या अनुभवाचा उपयोग कुठे केला जात आहे. म्हणून आता हा तरुण सरकारकडे मागणी करत आहे की अंशकालीन आरक्षण तरी द्या. आता आपण थोडंसं सत्य जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय संविधानामध्ये आरक्षण हे सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या घटकांकरिता देण्याची तरतूद आहे. तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार जर आपण पाहिलं तर कंत्राटी कामगारांना नियमित कर्मचारी असल्याप्रमाणे दावा किंवा मागणी करता येणार नाही, असंही सर्वोच्च न्यायालयाचे स्पष्ट निकाल गेल्या दोन दिवसामध्ये जाहीर करण्यात आलेला आहे आणि तो निकाल आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देखील शेअर केलेला आहे. ज्या विद्यार्थ्याने तो पाहिला नसेल तो व्हिडिओ तुम्ही आपल्या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. आता युवा प्रशिक्षणार्थ्यांची अंशकालीन आरक्षणाची मागणी ही कायदेशीररित्या थोडी कमकुवत ठरते. मग आता तुम्ही म्हणाल की अंशकालीन आरक्षणाची मागणी करणे चुकीची आहे का? निश्चितच मागणी चुकीची नाही, परंतु कायदेशीररित्या कमकुवत जरी असली तरी नैतिकदृष्ट्या योग्य मागणी आहे. निश्चितच यावरती जर सरकारने धोरणात्मक निर्णय घेतला तर मागणी ही मान्य होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, यावर उपाय म्हणून सरकारने काय केले पाहिजे? तर ज्या उमेदवारांचं वय पस्तीस क्रॉस झालेलं आहे अशा उमेदवारांच्या वयामध्ये त्यांना शिथिलता दिली पाहिजे. तसेच ज्या आगामी पदभरती आहेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील म्हणजे गट क स्वरूपाची जी काही पदे आहेत, गट क आणि गट ड या पदभरतीमध्ये त्यांना प्रथम प्राधान्य दिलं गेलं पाहिजे आणि त्यांना जो काही अनुभव मिळालेला आहे त्या अनुभवाला गुण दिले पाहिजे आणि नियमित पदनिर्मिती देखील तितकीच महत्त्वाची असणार आहे. जर या मागण्या सरकारकडे केल्या तर निश्चितच या मागण्या सरकार पूर्ण देखील करू शकतं आणि या एकत्रितपणे मागण्या जर सरकारपुढे मांडल्या तर सरकारवरती दबाव देखील पडू शकतो. अंशकालीन आरक्षणाची मागणी जर सरकारने मान्य केली तर योग्यच असणार आहे, परंतु अंशकालीन आरक्षणाची मागणी ही भावनिकदृष्ट्या जरी समजावण्यासारखी असली तरी कायदेशीररित्या थोडीशी कमकुवत ठरते. त्यामुळे प्रशिक्षणार्थ्यांचा संघर्ष हा चुकीचा नाही, चूक आहे ती केवळ सरकारच्या धोरणात्मक अनास्थाची. यावर विद्यार्थी मित्रांनो तुमचं काय मत आहे तुम्ही नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.